जय ज्योती, जय क्रांती. सावित्री ज्योती वैश्विक विचारपीठ मुंबई. आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त वैविध्यपूर्ण उपक्रम. मी वैशाली अरविंद आमले आपणासमोर माझे काव्यवाचन करणार आहे. माझ्या स्वरचित काव्याचं काव्याचं शीर्षक आहे महानायिका. स्वराज्य संकल्पिका राजमाता, धन्य धन्य ती जिजाबाई. स्वराज्य संकल्पिका राजमाता, धन्य धन्य ती जिजाबाई. स्वाभिमान स्वराज्यासाठी कणखन कणखर बाणा दृष्टीस येई. शिक्षणाची उगारून तलवार, सावित्रीने तिला दिली धार. शिक्षणाची उगारून तलवार, सावित्रीने तिला दिली धार. जनजीवन विस्कळीत होते फार, जनमनाचा बनली आधार, जनमनाचा बनली आधार. त्यागमूर्ती झाली रमाई, उभी सदैव सावलीप्रमाणे. त्यागमूर्ती झाली रमाई, उभी सदैव सावलीप्रमाणे. पाठी राखी बाबासाहेबांची, त्यागव्रती झाली अतिप्रेमाने. संसार राजपाट सांभाळून राज्यकर्ती झाली अहिल्याबाई. संसार राजपाट सांभाळून राज्यकर्ती झाली अहिल्याबाई. जनसेवा जीर्णोद्धार जनकल्याणा तत्पर राही. सिंधुताई सपकाळ अनाथांची झाली माई. सिंधुताई सपकाळ अनाथांची झाली माई. जपले सारे अनाथ, कर्तृत्व तिचे बोध देई, कर्तृत्व तिचे बोध देई. कर्तव्यदक्ष महानायिका, इतिहासाच्या त्या साक्षी. कर्तव्यदक्ष महानायिका, इतिहासाच्या त्या साक्षी. सदविचार सदआचार बहुजना आजही रक्षी, बहुजना आजही रक्षी. धन्यवाद.